जालना जिल्ह्यातील आंतरवाली सराटी या ठिकाणाहून manoj jarange patil यांनी जे आंदोलन सुरू केलं त्या आंदोलनाला आज मोठं यश आलंय. सरकारपुढे manoj jarange patil यांनी जे काही आंदोलनाची रूपरेषा मांडली होती व ज्या मागण्या मांडलेल्या होत्या त्या त्या मागण्या आज सरकार पक्षातर्फे मान्य करण्यात आलेल्या आहेत. आपल्यासोबत मराठा समाजाला आरक्षण मिळाल्यानिमित्त या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जल्लोष साजरा केला जातोय. नांदेड शहरातील छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यासमोर हा संपूर्ण जल्लोष साजरा करत त्यांच्या भावना काय आहेत आपण हे जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. ताई, प्रथमतः मी आपल्याकडे येतोय, काय सांगणार, आज मराठा समाजाला आरक्षण मिळालं, या ठिकाणी जल्लोष साजरा होतोय, काय सांगणार?
सर्वत्र आनंद व्यक्त होत आहे आणि अनेक वर्षापासून जो लढा होता मराठा आरक्षणाच्या संदर्भात तो आमच्या आज लढ्याला संपूर्ण यश प्राप्त झालेला आहे आणि त्याचा आनंद आम्ही इथं सर्वजण साजरा करत आहोत. ओबीसीमध्ये मराठा आरक्षण पाहिजे अशी सर्व समाजाची मागणी होती आणि खरोखर आर्थिक निकषावर द्यावं असं बऱ्याच वर्षापासून चाललं होतं, पण अनेक त्याला अडचणी येत होत्या. त्या अडचणीवर मात करत आमचा या जरांगे पाटलाच्या माध्यमातून आमच्या पूर्ण मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण मिळालं याचा आनंद आम्ही उत्सव इथं साजरा करण्यासाठी सर्व मराठा बांधव इथं एकत्र झालेलो आहोत. आणि याही पुढे जर काही अडचणी आल्या तर आम्ही असंच सक्षम त्यांच्या जरांगे पाटलांच्या मागे राहून हा लढा असाच कायम ठेवू. सध्या तरी फक्त शिक्षणामध्ये आरक्षण मिळालं, पण पुढे नोकरीमध्ये मिळवण्यासाठी सुद्धा आमचे असेच प्रयत्न राहतील असं मला मनापासून वाटतं.
पद्धतीनं शिक्षणात आरक्षण मिळावं अशी आपली भूमिका आहे. राजकीयदृष्ट्या सुद्धा मराठ्यांना आरक्षण मिळायला पाहिजे का, याविषयी आपल्याला काय वाटतं?
मराठा आणि कुणबी समाज हा एकत्रच आहे, रोटी बेटी व्यवहार आहेत. मी स्वतः कुणबी आहे आणि मला विदर्भातून कुणबीचं आरक्षण मिळालेलं आहे आणि त्याच कुणबीच्या सर्टिफिकेटमुळे आज मी तीन वेळा म्हणजे जिल्हा परिषद मेंबर, महापालिकेमध्ये नगरसेवक आणि पुन्हा आता महापौर म्हणून सुद्धा मी ओबीसीमुळेच झालेली आहे. आणि माझी भावना अशी आहे की हे सगळे तुमचे रोटी बेटी व्यवहार आहेत, मग नदीचं फक्त नदी ओलांडल्यानंतर मराठवाडा सुरू झाल्यानंतर असं काय होतं की तुम्हाला सगळं चालतं आणि फक्त इथे नदी ओलांडली की मराठवाड्यात आलं की तुम्हाला आरक्षण बंद होतं. ही भावना प्रत्येकाच्या मनामध्ये खदखदती आणि खरोखर म्हणजे मराठी पर मराठा समाजाची परिस्थिती अतिशय बिकट होत चाललेली आहे आणि शेतीवर पूर्ण हा समाज अवलंबून आहे. खूप दोन टक्के तीन टक्के समाज हा एकतर व्यवसायामध्ये आहे, पण बहुतांश समाज हा शेतीवर अवलंबून असल्यामुळे आणि शेती साथ देत नसल्यामुळे भाव जशाला तसे शेतीचे, तर या समाजाला खूप आवश्यकता होती आणि हे सगळे स नाते गोते सगळे एकत्र असून मराठवाड्यामध्ये नव्हतं, विदर्भामध्ये होतं, ही स खंत समाजामध्ये सगळीकडे होती, त्याचेच म्हणून लढा हा उभा राहिला आणि आज लाखो नाही कोटीच्या वर मराठा समाज एकत्र आला आणि सरकारला आरक्षण हे द्यावंच लागलं, कारण मराठी जिथं उभे राहिले हे महाराष्ट्र मराठ्याच्या पुढे जाऊ शकत नाही, पुन्हा एकदा सिद्ध झाले. हे एवढे कोटी कोटी दोन दोन कोटी लोक मागे राहिले आणि आता त्या याची भीती सरकार महाराष्ट्र सरकारला तर आहेच, पण केंद्र सरकारला सुद्धा निश्चित राहील. आणि
सरकारनं सरकारनं जर त्यांचा शब्द पाळला नाही तर काय भूमिका असेल मराठ्यांची?
सगळे मराठी पुन्हा आता एकत्र येऊन घरातच घुसू देणार, म्हणजे गावातच घुसू देणार नाहीत. सुरुवातीला तर फक्त चुणूक होती, पण आता प्रत्यक्ष जर रणांगणात उठ उतरले तर मराठे काय करू शकतील? जर मुंबईसारख्या ठिकाणी एक दीड कोटी जमू शकते तर प्रत्येक गावामध्ये सत्तर टक्के मराठे आहेत, गावात घुसू देणार नाहीत. जरी तुम्ही म्हणले बापाचे काय मराठे आहेत, तुमच्या काय बापाचा राज आहे का, गावात तुम्ही एंट्री करू देत नाही का, पण ते तुम्हाला आता दाखवून देतो आम्ही की काय होते, कोणाचं राज आहे, मराठे कोणाचे आहेत आणि कोणाचं गाव आहे ते. कारण पाटील की अजून संपलेली नाही गावातली, काही तरी पाटील आहेत ते, हे सिद्ध होईल.
नक्कीच जर सरकारनं त्यांचा शब्द पाळला नाही तर निश्चितच सरकारची जाको जागा दाखवू असाच इशारा सुद्धा या, या ठिकाणी मराठा समाजाकडून देण्यात येतो. इतरही मंडळी आपल्यासोबत आहेत. काय सांगणार, सरकार पक्षातर्फे आज जे मराठा आंदोलन सुरू झालं होतं त्या मराठा आंदोलनाची भूमिका स्पष्ट झालेली आहे आणि सर्व मागण्या मान्य करण्यात आल्यात. सरकार या त्यांच्या ज्या मागण्या जी भूमिका आहे, सरकारने जी मांडलेली मागण्या मान्य केल्यात या गोष्टीवर ते ठाम राहील असं वाटतंय आपल्याला?
नाही, त्याला ठाम राहावं लागते ना, अन्यथा महाराष्ट्र यानंतर जर स यानं जी आरच्या पालन नाही केलं होईल, याचं सरकारला सगळी जिम्मेदारी घेऊनच हे आज जी आर काढलेला आहे. उद्या समजा भविष्यात याने लोकसभेच्या याच्या अनुषंगाने आजचा जी आर जर काढा असेल, उद्या भविष्यामध्ये हे लागू नाही झाले, महिन्या दोन महिन्यात जर मग लोक लोकसभा झाल्यावर मात्र महाराष्ट्रामध्ये उद्रेक होईल, हे सरकारला झेपणार नाही एवढं मात्र निश्चित.
नक्कीच सरकारला झेपणार नाही. लोकसभा आणि विधानसभा सभा निवडणुकीच्या तोंडावर सरकारने ही भूमिका घेतली असं आपल्याला वाटतंय का? आणि जर सरकार त्यांच्या शब्दाला जर प कायम नाही राहिलं तर काय भूमिका असेल?
आमची एवढी भूमिका आहे की आरक्षण टिकलं पाहिजे. सरकार कोणतं असलं काही नाही, पण आरक्षण हे टिकलं पाहिजे बस.
राजकारणापोटी सरकारनं भूमिका घेतली असेल का असं वाटतंय का?
असं काही नाही, कारण मराठे खूप तिथे गेले, एवढे भरपूर मराठे गेले की सरकारला निर्णय घेण्याच लागला.
जालना जिल्ह्यातील आंतरवाली या ठिकाणाहून सुरू झालेलं होतं आणि ते आझाद मैदान मैदानापर्यंत पोहोचलं आणि आज सरकारनं ती भूमिका घेतलेली आहे. ज्यावेळेस दोन ते तीन वेळेस सरकार पक्षातर्फे ज्या बैठका झाल्या त्याच्यामध्ये सरकार तोड अंतिम तोडग्यावर निघा तोडगा काढू शकलं नव्हतं आणि आज लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर सरकारने ही भूमिका घेतली असं आपल्याला वाटतंय का? फक्त राजकीय नीती असून यामध्ये मसा मराठ्यांना फसवल्या जाण्याचं षडयंत्र तर नसेल सरकारचं, काय वाटतंय?
नाही, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की मागचेच पाच साडेपाच महिने हा मराठा आंदोलनाचा तिढा सुटत नव्हता आणि मुंबईच्या ज्यावेळेस वेशीवर हे मराठे सर्व धडकले त्यावेळेस यांनी म्हणजे एकदम रात्रंदिवस बैठका घेऊन याच्यामध्ये कसं निर्णय घेता येईल, मराठा समाजाला कसं आरक्षण देता येईल, ही शंभर टक्के गडबड झालेली आहे यामध्ये. पण अजून एक दोन दिवसानंतर हे पूर्ण चित्र क्लिअर होणार आहे, त्यामुळं सध्या त्या विषयावर बोलणं योग्य राहणार नाही. एक दोन दिवसामध्ये पूर्ण ज्यावेळेस जी आरचा अभ्यास होईल, त्याच्यावर जे संशोधन करणारे मराठा आरक्षणावर जे अभ्यासक आहेत मराठा आरक्षणाचे, ते ज्यावेळेस या विषयावर चर्चा करतील त्याच्यानंतर हा विषय स म्हणजे आमच्या लक्षात येणार आहे. त्यामुळं सध्या या गोष्टीवर बोलणं साहजिक राहणार नाही. आणि विषय राहिला निवडणुकीचा, कुठलंही सरकार राहिलं तर निवडणुका आल्या की असे कुठले तरी निर्णय गडबडीत घाई गडबडीत घेते आणि मग ते समाजाचे अंगलट येतात, समाजाला अजून त्याचा लढा उभा राहावा लागतो आणि अजून लढाई सुरू ठेवावी लागते. पुन्हा याच्यामध्ये आमचे आज मराठा बांधव पन्नास साठ मराठा बांधवांचं बलिदान या मराठा आरक्षणासाठी या याच्यामध्ये गेलेलं आहे. कोपर्डीच्या घटनेमध्ये तसंच झालं.
हे आरक्षण टिकणं महत्त्वाचं आहे. आपल्याला वाटतंय सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा सरकारची भूमिका त्याच पद्धतीनं, कारण मराठा आरक्षणाचा जो विषय आहे तो केंद्र सरकारच्या अधीन असणार आहे. सरकार पक्षातर्फे सगळ्या मान्य मान मागण्या मान्य झाल्या, मात्र केंद्र सरकारकडे हे सरकार ह्या सगळ्या मान्य मागण्या ठेवेल असं आपल्याला वाटतंय का?
नाही नाही सगळ्यात महत्त्वाचा विषय काय आहे की काल मनोजदादा जरांगे यांनी सांगितलं की मराठा आरक्षणासंदर्भात जो काही जी आर आणि जे आज राजपत्र काढलेलं आहे सरकारनं, त्या मा त्या पत्रावर सुप्रीम कोर्टाचे हायकोर्टाचे वकील हे त्या ठिकाणी बसले होते आणि त्यांनी सर्वांनी या जी आरचं वाचन करून त्याच्यामध्ये काही त्रुटी आहेत का हे पाहून हे कसं आरक्षण टिकल या संदर्भामध्ये चर्चा केली आणि त्यानंतरच हे जाहीर केलं की हे आरक्षण आपल्याला टिकू शकतं, मिळू शकतं. पण याच्या व्यतिरिक्त जर कोणी गेलं कोर्टामध्ये, सुप्रीम कोर्टात, हायकोर्टात, तर ही जबाबदारी पूर्ण सरकारची आहे, कारण त्यांनी दिलेलं आरक्षण आहे हे त्यांनी टिकून दाखवायचं आहे. ही मराठा समाजाची आपली ही मागणी होती, आपण ही मागणी करू शकतो, आपल्याला आरक्षण पाहिजे. त्यामुळेच आज सांगितलं की जर याच्यामध्ये काही त्रुटी निघाली, कोणी सुप्रीम कोर्टात हायकोर्टात गेलं आणि याच्यावर जर स्टे आला मागच्या दोन आरक्षणात सरकार, तर अजून हा लढा तीव्र होईल. मग हे शासनाला किंवा सरकारला सहन करता येणार नाही किंवा पेलता येणार नाही, एवढं या ठिकाणी सांगतो.
निश्चितच आज सहा सहा ते सात महिन्यापूर्वी जालना जिल्ह्यातील आंतरवाली या ठिकाणी manoj jarange patil यांनी मराठा आरक्षणाचा लढा लढा उभारला आणि या लढ्याला आज मोठं यश आलेलं आहे. कारण स्वतः मुख्यमंत्र्यांनी ज्या मराठा समाजाच्या आरक्षणाचा जो विषय होता तो मान्य केला आहे. सगळ्या सोयऱ्यांना सुद्धा आरक्षण द्या ही जी काही भूमिका होती, सरसकट आरक्षणाची जी भूमिका होती ही आज सरकारनं मान मान्य केलेली आहे. आणि आज manoj jarange patil यांचं हे जे काही उपोषण आहे ते उपोषण सुटलेलं आहे आणि मराठा समाजाला हे आज हे मोठं यश मिळाले आहे. त्यानिमित्त महाराष्ट्रभर या ठिकाणी जल्लोषाचं वातावरण सुरू झालेलं आहे. कॅमेरामन दीपकसह मी धनंजय सोळंके, MaxMaharashtra, नांदेड.